चुंचाळे पांझरापोळ येथे बुधवारी सकाळी अकरा वाजता प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी एम आय डी सीच्या जबरदस्तीच्या भूसंपादनाला विरोध करत लाक्षणिक उपोषण सुरू केले. आडवण, पारदेवी, राजूर, बहुला येथील जमिनी ताब्यात न घेता पांजरपोळ येथील जागा संपादित करावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व साहेबराव दातीर यांनी केले. यामध्ये फडोळ, कोकणे, दातीर, कार्डिले, आहेर यांनी पन्नास ते साठ शेतकरी सहभागी झाले होते. यानंतर चुंचाळे एम I D C पोलिसांनी पंचवीस ते चाळीस शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर सोडून दिले. शासनाने मागण्या मान्य न केल्यास चौदा जुलै रोजी शेतकरी ट्रॅक्टर मोर्चाने मुंबईकडे रवाना होतील. तसेच संबंधित गुंतवणूकदारांविरोधात ईडी आणि इन्कम टॅक्समध्ये तक्रार दाखल केली जाईल, असा इशारा दातीर यांनी दिला आहे.
त्या शेतकऱ्यांची जागा घेताय त्याच्या आजूबाजूला अगोदर एक दोन वर्षापूर्वी इन्व्हेस्टरांनी जागा घेऊन ठेवलेल्या आहेत आणि त्या इन्व्हेस्टरांनी पत्र दिलंय की इथं एम आय डी सी आणा. आता हे कशासाठी? तर ब्लॅकचा व्हाईट करण्यासाठी. मग तुम्ही त्यांच्याबरोबर ह्या शेतकऱ्यांना का भरडताय? मग तुम्हाला ही जागा दिसत नाही का? तो जिल्हाधिकारी आता समजा काय त्याचे वर्ष दोन वर्ष इथं काम करील, निघून जाईल, पण आम्हाला बरबाद करून जाईल ना तो. एम आय डी सीचा अधिकारी असो, जिल्हाधिकारी असो, कोणीही असो. अरे तुम्ही सरकार शासन म्हणजे काय कर, तुम्हाला या जागा दिसत नाही.
एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.